हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण जे 10-15 दिवसांमध्ये जो 10वी 12वीचा निकाल लागला आहे ना, त्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे बरेच असे स्टुडंट्स आहेत की ते म्हणतात की मला अपेक्षेपेक्षा खूप जास्त मार्क्स मिळाले आणि बरेचसे स्टुडंट्स असे देखील म्हणत आहेत की आम्हाला अपेक्षेपेक्षा खूप कमी मार्क्स मिळाले. म्हणजे ज्यांना खूप जास्त मार्क्स मिळाले ते अगदी हुरळून गेले आहेत, आनंदाने वेडे झाले आहेत आणि ज्यांना खूप कमी मार्क्स मिळाले आहेत ते डिप्रेशनमध्ये चालले आहेत, हो की नाही? किंवा खूप नाराज झाले आहेत, कुणाशी बोलत नाही आहे, व्यवस्थित जेवत नाही आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुमच्या 10वी 12वीच्या निकालावर तुमचं भविष्य डिपेंड नाही आहे. हे कितीतरी मी असे तुम्हाला उदाहरणं देऊ शकते की ज्यांना 10वी 12वीमध्ये कमी मार्क्स मिळून किंवा फेल होऊनसुद्धा आज ते खूप छान करिअर करत आहेत. त्याच्यामुळे ह्या मार्कांवर तुमचं भविष्य डिपेंड नसतं, तुमच्या कष्टावर आणि भगवंताच्या आशीर्वादाने तुमचं भविष्य डिपेंड आहे. त्याच्यामुळे माझं तर सांगणं असं आहे की ज्यांना खूप जास्त मार्क्स मिळाले आहेत ना, ते अगदी हुरळून जाऊ नका की यस, आता माझं पुढचं भविष्याचं करिअर एकदम छान सेट झालं आहे, आता मला कसलंच टेन्शन नाही. ओव्हर कॉन्फिडन्स कधी माणसाला खड्ड्यात घेऊन जात असतो, त्याच्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्स कधीही करू नका. आणि ज्या मुलांना खूप कमी मार्क्स मिळाले आहेत तेही घाबरून जाऊ नका. मी बरेचसे असे स्टुडंट्स बघितले आहेत की अक्षरशः ते डिप्रेशनमध्ये गेले आहेत. काही काही तर बरेचसे अक्षरशः सुसाईड करून घेतात हो. पण हे कितपत योग्य आहे? तुमच्या 10वी 12वीच्या मार्क्सवर तुमचं भविष्य खराब झालं आहे का? नाही ना. तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे, तुमच्या मनगटात आहे. जर तुमच्या मनगटात ताकद असेल तर तुम्ही तुमचं लाईफ पुढे उभं करू शकतात. त्यासाठी भगवंताची साथ आणि तुमची कष्ट या दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत. मग तुम्ही एवढे डिप्रेशनमध्ये का चालले आहेत किंवा एवढे टेन्शन का घेत आहेत? आणि हे फक्त 10वी 12वीच्या स्टुडंटसाठीच लागू नाही पडत. भगवंताने श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे, एकच वाक्य सांगितलं आहे, त्याच्यामधून आपल्याला सगळं सोल्युशन मिळतं. ही वेळ पण चालला जाणार आहे, ही वेळ पण चालला जाणार आहे, ये वक्त भी गुजर जाएगा, भगवंताने श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे कधी आपल्याला खूप सुख आलं किंवा आपल्याकडे खूप पैसा आला, अडका आला, श्रीमंती आली किंवा आपल्याकडे सत्ता आली, पॉवर आली, आपल्याकडे खूप फेम आला, तर लगेच हुरळून जाऊ नका की यस, आता मला कोणाचीच गरज नाही, मी एकदम आता मस्त. नाही, ही वेळ पण तुमची चालल्या जाऊ शकते. झोपडीचं महाल आणि महालाची झोपडी व्हायला वेळ नाही लागत. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कधीही गर्व करू नका.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आज तुमचा खूप वाईट वेळ चालू असेल तरीही घाबरून जाऊ नका, कारण की ही वेळ पण चालल्या जाणार आहे. फक्त काय असतं माहिती आहे, ती जी वाईट काळ चालू असतो ना, वाईट वेळ चालू असते ना, त्या वेळेला धैर्याने आपल्याला सामोरं जावं लागतं, धीटपणे त्याचा टफ फाईट करावी लागते त्याच्याशी. स्वामी विवेकानंदांचं एक मी उदाहरण सांगते. आमचे ट्युशनचे टीचर होते, ते कायम आम्हाला सांगायचे की स्वामी विवेकानंद एकदा जंगलातून जात होते, जाता जाता त्यांच्या पाठीमागे माकड लागलं. ते आधी स्टार्टिंगला पळाले, घाबरले, पळाले, पण नंतर ते थांबले आणि त्यांनी अगदी धीटपणे त्या माकडाकडे बघितलं. माकडाने त्यांच्या नजरेत नजर घातली आणि परत पाठीमागे फिरून गेला. ते माकड म्हणजे काय माहिती आहे? आता ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे मला नाही माहिती, मी अजून स्वामी विवेकानंदांचं बुक नाही वाचलेलं, पण सर आम्हाला कायम सांगायचे हे उदाहरण. ते माकड म्हणजे आपल्या पाठीमागे लागलेला वाईट काळ, आपला वाईट काळ. त्या वाईट काळाला अगदी धीटपणे सामोरं जा, त्याच्याशी टफ फाईट करा, ते पळून जाईल. म्हणजे ही वेळ पण काय होणार आहे, ही वेळ पण चालल्या जाणार आहे, ही वेळ पण निघून जाणार आहे. दिवसानंतर रात्र आणि रात्रीनंतर दिवस येतोच ना, मग का घाबरायचं? प्रत्येक गोष्टीला अगदी स्थिरपणे डोकं शांत ठेवून आणि धैर्याने सामोरं जा. सुखामध्ये सुद्धा हुरळून जाऊ नका, त्यामध्ये आपण सुद्धा स्टेबल राहिलो पाहिजे. स्टेबल जर राहिलो ना तेव्हा ते सुख पचवता येतं, नाहीतर सुखसुद्धा पचत नाही. हं, ह्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा. त्यामुळे माझं तर 10वी 12वीच्या लोकांना, स्टुडंट्सला एवढंच सांगणं आहे की तुमचे 10वी 12वीचे मार्क्स खूप कमी किंवा खूप जास्त आले आहे, त्यावर तुम्ही हुरळून जाऊ नका किंवा खूप डिप्रेशनमध्ये जाऊ नका, कारण त्या मार्क्सवर तुमचं लाईफ डिपेंड नाही आहे. तुमचं मार्क्स तुमच्या पुढच्या भविष्याच्या कष्टावर डिपेंड आहे, तुमच्या धैर्यावर डिपेंड आहे. आणि त्याचबरोबर जी लोकं खूप आज वाईट काळा फेसमधून चालले आहेत किंवा जी लोकं आज खूप सुखाचा काळ जगू राहिले, त्यांनीसुद्धा स्थिर राहा, स्टेबल राहा आणि श्रीमद भगवद्गीतेची ही ओळ कायम स्वतःसमोर लक्षात ठेवा. इवन मी तर म्हणते आपण येता जाताना घरामध्ये एखादी गोष्टीवर आपण कायम फोकस करतो ना, तिथे ही ओळ कायम ठेवा, ये वक्त भी गुजर जाएगा. म्हणजे जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येणार ना तेव्हाही ती गोष्ट, ती लाईन आपल्यासाठी एक मोटिवेशन असणार आहे आणि जेव्हा चांगली वेळ येणार ना तेव्हासुद्धा ती ओळ आपल्यासाठी मोटिवेशन असणार आहे. आणि जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सगळ्याच लोकांना शेअर करा, कारण की आज प्रत्येकजण खूप सुखात आहे किंवा खूप दुःखात आहे, त्याच्यामुळे प्रत्येकासाठी ही व्हिडिओ खूप गरजेची आहे. Thank you so much.